ते होते आणि मा- माजी आमदारांते ते म्हणजे इतकी वाईट परिस्थिती तिथे चालताना तुम्ही गोलानी मार्केटच्या कोपऱ्यावरती जाऊन बघा काय परिस्थिती आहे. इथे मटन मार्केट काय परिस्थिती आहे, किती महिन्यापासून आहे हे बघा साहेब, विचारा सुरेश किती महिन्यापासून आहे.
मामा जी मामा जी कामं
मामा, त्यांना नोटीस पण.
साईडवरती पाहता का तुम्ही वापरताना ट्रॉफिकला काय प्रॉब्लेम होतो बघता का कधी तुम्ही?
मामा ही जी कामं विड्रॉ होतील ना, ज्या एजन्सीची कामं विड्रॉ होतील तो पुढची दोन वर्ष एक सुद्धा काम घेऊ शकणार नाही. मी हे जबाबदारीने सांगतोय तुम्हाला.
हो, आम- आम्ही सफर होतो साहेब, याच्यामध्ये तुमचे नंबर नाही देते लोक, तुम्हाला फोन करत आम्हाला बोलतात लोक. गुन्हेगार आहे त्या गोष्टीचे, चुका तुम्ही करायच्या आणि गुन्हेगार आम्ही होतो असं त्याच्यात. तुम्ही पाठीमागे घालायचं ना, आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये.
नाही, मामा कोणालाच पाठीमागे नाही घेतलं. म्हणजे तुम्ही करता.
साहेब ऐकून घ्या, गोलानी मार्केटचं किती महिन्यापासून काम चालू आहे, मटन मार्केट तो रस्ता आहे तिथे ब- स्मशानभूमीचा किती महिन्यापासून चालू विचारू नका तुम्ही, माहिती काढा तुम्ही त्या गोष्टीची. नेरी नाक्याचो आज सुद्धा बघा तुम्ही, त्या बा- गणपती मंदिर आहे बालाजी स्वीटच्या समोर साहेब, किती दिवस झाले रस्ता होऊन, खाली उतरण्यासाठी सुद्धा रस्ता नाही बनवला. आणि एखादा असं करू शकत नाही. म्हणजे आम्ही डोळ्याला पट्टी बांधली का तुम्ही? आम्ही पट्टी बांधली का डोळ्याला? दिसत नाही का आम्हाला? गाडी उतरू शकत नाही नेरी नाक्यापाशी, आज सुद्धा गाडी उतरू शकत नाही साहेब तिथे.
साहेब आपलं काम आहे अतिक्रमण काढणं, माझं थोडंच काम आहे.
काय मग नाही, असं कधीही होणार नाही.
तुमच्याकडे टीम आहे, तुमच्याकडे वेगळा विभाग आहे अतिक्रमण काढायचा.
ज्यांच्या रोडवर अतिक्रमण आहे त्यांनी समोर उभं राहा, माझं अतिक्रमण
माझा रस्ता नाहीच आहे, मी तेच सांगतोय की आमचे रस्ते नाहीच, हे महानगरपालिकेच्या नाहीचे रस्ते आहेत. मी तेच तर सांगतोय.
महानगर नॅशनल हायवेचे आहेत ना,
नॅशनल हायवे नाही, समांतर रस्ता खालचा, आणि त्याच्या बाजूला जे आहे त्याच्या बाजूला तुमचे हे आहे.
महापालिकेच्या रस्त्यावर असेल तर मी काढून देतो.